महापरिनिर्वाण दिनानिमित्त भीम अनुयायांसाठी भव्य अन्नदान. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त 5 आणि 6 डिसेंबर सलग 2 दिवस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं नाशिक रोड रेल्वे स्थानकावर रेल्वेने चैत्यभूमी दादर मुंबईकडे प्रवास करणाऱ्या भीम अनुयायांसाठी भव्य अन्नदानाचं आयोजन करण्यात आलं. हा उपक्रम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नाशिक जिल्हा उपाध्यक्ष गोटीराम पवार, सुनील यशवंते, विशाल पवार हे गेली 25 ते 30 वर्षांपासून राबवित आहेत. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष प्रकाशजी लोंढे, युवक अध्यक्ष अमोल पगारे, भूषणभाई लोंढे हे होते. तर अन्नदान वाटप कार्यक्रमासाठी प्रामुख्यानं माजी नगरसेवक संजयजी भालेराव, रामबाबा पठारे, समीरभाई शेख, भारतजी निकम, सन्नीभाऊ वाघ, चंद्रकांतभाई भालेराव, राजाभाऊ वानखेडे, प्रमोद बागुल, दिनेशजी दासवाणी, संतोषजी पाटील, किशोरभाऊ खडताळे, मनोहर जाधव, बाळाभाऊ सोनवणे, आकाश भालेराव, दिलीपभाऊ साळवे, आकाश घुसळे, सागर शिरसाट, विशाल घेगडमल, भास्कर नरवाडे, शरद साळवे, मिलिंद निकम, राजाभाऊ पगारे, सनी साळवे, विश्वनाथ होलिन आदींसह रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज महापरिनिर्वाण दिन. ह्या जगामध्ये, देशामध्ये नव्हे, या जगामध्ये एकमेव महापुरुष आहे. अनेकांचं काल कधी झालं, मरण होतं, मृत्यू होतो, दिवंगत होतात. जगातला आणि देशातला एकमेव महापुरुष आहे का ज्याचं महापरिनिर्वाण झालं. आम्ही आमच्या कुटुंबातला वाढदिवस किंवा मृत्यू दिवस विसरतो, परंतु ज्या महामानवानं आमचा उद्धार केलाय, जागतिक दर्जाचं संविधान दिलंय, त्या महामानवाचा आज महापरिनिर्वाण दिन आहे. 25 ते 30 वर्षापासून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं ह्या नाशिक रोड रेल्वे स्थानकावर गोटराम पवार असेल, सुनील यशवंते असेल, सागर किंवा विशाल हे लेकरं अतिशय जिद्दीनं न चुकता 5 डिसेंबर, 6 डिसेंबर जाणाऱ्या लोकांसाठी तर 7 डिसेंबर पर्यंत जाणाऱ्या आणि लोकांसाठी अन्नदानाचा, पाण्याचा, भोजनाची व्यवस्था करतात. अनेक लोक 8-8, 10-10 दिवस दर्शनासाठी येत असतात. कायदा सुव्यवस्था बिघडू नये, अभिवादन करण्यासाठी जाणाऱ्या लोकांना कोणत्याही असुविधा प्राप्त होऊ नये म्हणून अन्नदानाची सोय केल्या जाते, पाण्याची सोय केल्या जाते, आरोग्य पथक ठेवलं जातं, चहा पाणी दिला जातो.
प्रत्येकाच्या पद्धतीनं कुठं पुतळ्यांना अभिवादन केलं जातं, कुठं रॅली काढल्या जाते. तर अशा पद्धतीनं हे उपक्रम नेमून हे जिद्दीचे कार्यकर्ते विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतायत. म्हणून मला त्यांचा सार्थ अभिमान आहे. ही परंपरा कायम ठेवण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व जिद्दीचे कार्यकर्ते, रिपब्लिकन फेडरेशन असेल, महिला आघाडी असेल, चालक मालक संघटना असेल, विविध ग्रुप असतील, आम्ही सर्व त्यांच्या सोबत असतो. आणि मी पुनश्च जनतेला विनम्र आवाहन करणार आहे की बाबांनो, हा महामानवाचा महापरिनिर्वाण दिन आहे. आपल्या हातून कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही. आपल्या जाती धर्माचा सन्मान करत असताना, अभिवादन करत असताना दुसऱ्या जाती धर्माचा अपमान होणार नाही. होय, मला विश्वास आहे, मला खात्री आहे की आपण पाण्याच्या बाटल्या सुद्धा, आपण वेस्टेज सुद्धा नीट नेटकं पद्धतीनं त्या कचरा कुंडीत टाकतो. अशाच पद्धतीने आपली शिस्त आपण दाखवतो. लाखो अनुयायी न सांगता हा एकमेव असा दिवस आहे की कोणाचे आमंत्रण द्यायची गरज नाही, कोणतं पोस्टर बॅनर छापवायची गरज नाही. होय, आमच्या वतीनं जाणाऱ्या भाविकांना हेच शुभेच्छा आहे की बाबांनो, विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांचा आदर्श पुढे घेण्यासाठीच अभिवादन करा. तिथेही केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली अभिवादन सभेचं आयोजन करण्यात आलं. तिथे अन्नदान आहे, जेवणाची व्यवस्था आहे, आरोग्य तपासणीचे शिबिर आहेत, सर्व व्यवस्था तुमच्या आम्ही केलेली आहे. फक्त आपला धम्म आणि संस्कार आपण योग्य पद्धतीने पालन करावं. आमच्या सर्वांच्या वतीनं, नाशिक जिल्ह्याच्या वतीनं, उत्तर महाराष्ट्राच्या वतीनं विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला त्रिवार अभिवादन करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
तर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कोटी कोटी प्रणाम. भारताच्या कानाकोपऱ्यामधून लाखो भीम अनुयायी दादर चैत्यभूमी येथे दर्शनाला जात आहे. त्यांच्यासाठी आपण गेल्या 25 ते 30 वर्षापासून सालाबाद प्रमाणे याही वर्षी अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला प्रकाशजी लोंढे, भूषणभाई लोंढे, संजयजी भालेराव, अमोलजी पगारे, समीर शेख, रामबाबा पठारे अनेक जण उपस्थित राहिले. त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो आणि भीम सैनिकांनी अन्नदानाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.